तुमची औकात पाहायची असेल तर लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरा, नाना पटोले यांचा प्रफुल्ल पटेलांना प्रतिउत्तर. मोदी आणि शहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे लोक, आता तुमची कुंडली माझ्यापाशी आहे असं सांगत धमकावत, मात्र हे वक्तव्य लज्जास्पद आहे, नाना पटोले. काल गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला असून या मेळाव्याला संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेलांनी आपल्या भाषणातून गोंदिया भंडारा जिल्ह्यातील नेत्यांची औकात काढली.
मोठमोठे वाद गोष्ट करतात, त्यांनी आपला तालुकाचा भला नाही करू शकले, जिल्ह्याचा भला विकास करण्याचा तर फार दूरची गोष्ट झाली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही पाहतो ना कोण किती अवकाशचा माणूस आहे. आज आम्ही राज्यसभेवर असलो, काय चिंता करू नका, या दोन्ही जिल्ह्याचा विकास करण्याचा निर्धार हे प्रफुल्ल पटेलांचा आहे. याच्यामध्ये आम्ही कुठे कमी पडू देणार नाही, हे आमचा निर्धार आहे. आम्ही काय मागे पुढे बघणार नाही. या जिल्ह्यात दोन्ही आमचे आहे, हे आमची कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, जे आहे हे आमचे हे दोन जिल्हे आहे.
यावर नाना पटोले यांनी पत्रकारांना विच पत्रकारांनी विचारणा केली असता ज्या नेत्यांना इतका घमंड आला असेल त्यांनी एकदा लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरावं आणि मग लोकच त्यांची औकात त्यांना दाखवतील. एवढ्या मोठ्या नेत्यांनी असं बोलावं हे लज्जास्पद आहे, असं प्रतिउत्तर नाना पटोले यांनी दिलंय.
बघा, कोणाची औकात काय आहे याला जनता त्याचं मूल्यमापन करतं आहे. आता ज्या नेत्याला एवढा घमंडच झालेला असेल तर एकदा निवडणुकीमध्ये उभं होऊन जावं, मग त्यांना त्यांचं मूल्यमापन कळेल आणि औकात कळेल. त्या पद्धतीनं एवढ्या मोठ्या नेत्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, जंत्रीचं करायचं, तर आमच्याजवळ पण जंत्री आहेत. आम्ही कोणाच्याबद्दल व्यक्तिगत जात नाही, पण एवढ्या मोठ्या नेत्यांनी या पद्धतीचं भाषण करावं हे लज्जास्पद आहे.
तर प्रफुल्ल पटेलांनी मेळाव्याला मार्गदर्शन करताना म्हटलेलं आहे की तुम्ही कोणालाही खासदार निवडा, मात्र कामे आम्हीच करतो, त्यामुळे माझ्याकडे या सर्व नेत्यांची कुंडली आहे, तुम्ही काळजी करू नका, असं प्रफुल्ल पटेल इतर विरोधी पक्षातील नेत्यांना म्हणाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता इमानदार आहे दादा, काही लोक असतात, त्याची चिंता करू नका, मला सगळं माहित आहे, सगळ्यांची कुंडली माझ्याकडे असते, तुम्ही काळजी करू नका, कोणाला असं वाटू नका की प्रफुल्ल पटेलांच्याकडे सगळ्यांची कुंडली आहे की नाही, सगळ्यांची कुंडली आहे. तुम्ही आमदार लोकांना तुमची पण कुंडली माझ्याकडे आहे, काम बरोबर नीट करा, करत नाही असं मी म्हणत नाही, पण येणारा काळ आता लोकांच्या समोर जाण्याचा आहे.
बाकी लोक इच्छुक आहे त्यांनाही मी सांगतो, सगळ्यांनी बरोबर काम केलं पाहिजे. काय पाहिजे तर भाई मला हे पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला हे काम पाहिजे, ते काम पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. पाहिजे तर ठीक आहे, आम्ही आहो पुरवणारे, दादा आहे आमच्या सोबत.
यावर नाना पटोले यांना विचारणा केली असता मोदी आणि अमित शहासोबत बसणाऱ्या लोकां हे लोक आहेत, त्यामुळे त्यांचे गुण येणारच ना. लोकांची कुंडली काढून त्यांना धमकावून ब्लॅकमेल करून ईडी सी बी आय लावून अशा धमक्या त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, तर आता धमकी तर देणारच ना. मात्र हे वक्तव्य लज्जास्पद असल्याचं नाना पटोले म्हणाले.
आता असं आहे, मोदी आणि अमित शहा बरोबर राहिल्यानंतर तर त्यांचे गुण तर येणारच ना. धमकून, ब्लॅकमेलिंग करून, ईडी सी बी आयची चौकशी लावून कशा पद्धतीचं ब्लॅकमेलिंग केलं जातं, त्यांच्याबरोबर आता हे बसलेले आहेत मांडीला मांडी लावून. तर ते ब्लॅकमेलिंग हा व्यव जो मानसिकता आहे ती मानसिकता यांच्या अंगात आली असेल, यामुळे मी म्हटलं की लज्जास्पद आहे या पद्धतीचं वक्तव्य.
तर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांच्या अवकात आणि कुंडली या वक्तव्याला विरोधी पक्षातील नेत्यांनी देखील रेटून धरलंय. आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना देखील त्यांची अवकात दाखवू असं विधान केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Gondia.